चंद्रपूरमध्ये गणेशोत्सवासाठी जोरदार तयारी सुरू. 27 ऑगस्टपासून गणेशोत्सव सुरू होणार. चंद्रपूर जिल्ह्यात आगामी गणेशोत्सव साजरा करण्याची तयारी जोरात सुरू आहे. शहरभरात उत्सवाच्या रंगात रंगून विविध मंडळे, घरगुती सजावट आणि सार्वजनिक पूजा मंडपांची उभारणी सुरू आहे. गणेशोत्सव 2025 रोजी 27 ऑगस्ट 2025ला बुधवारीपासून प्रारंभ होईल. मुख्य पूजनाचा मुहूर्त सकाळी 10:59 ते दुपारी 1:30 दरम्यान आहे. कोरोना निषेधामुळे मागील काही वर्षात सार्वजनिक गणेश मंडळांची संख्या कमी झाली होती, परंतु यंदा निर्बंधमुक्त उत्सवात मंडळांची संख्या पुन्हा वाढली आहे, ज्यामुळे प्रत्येक वॉर्डमध्ये गणेश मंडळ उभारीवर आहेत. तसेच मोठ्या मंडपांसाठी आकर्षक पांढऱ्या चौकटी, रोषणाई आणि थीम आधारित सजावटीची लगबग आहे. 6 फुटापर्यंत उंची असलेल्या गणेश मूर्तींचं विसर्जन आता कृत्रिम जलाशयात करण्याचे आदेश दिलेत. पर्यावरण संरक्षणासाठी हा निर्णय महत्त्वाचा आहे. त्यानुसार स्थानिक प्रशासनानं पुरेशी कृत्रिम टाक्यांची व्यवस्था केली जाते. चंद्रपूर शहराच्या छोटा बाजार, गोल बाजार, आझाद गार्डन परिसरासह विविध भागात मूर्ती बनवण्याचं काम सुरू आहे. बाजारपेठांमध्ये पूजा आणि सजावटीचं साहित्य, मोदक, फुले, तुळशीपत्री, विद्युतमाळा इत्यादी खरेदीसाठी गर्दी दिसून येते. मंडळांनी घरगुती दोन स्तरावर सजावटींची तयारी अंतिम टप्प्यात असून उत्सवनिष्ठ लोकांमध्ये जोश वाढलाय. Shankhnaad न्यूजसाठी जितेंद्र पशारकर, चंद्रपूर.
नमस्कार, जय श्री राम. इस बार मूर्ति के रेट बिल्कुल नहीं बढ़े हैं, कंपटीशन बहुत टफ है. हम जो रेट मूर्ति वाले को यानी कस्टमरों को बोल रहे हैं, वो रेट में वो एग्री नहीं हो रहे, पर काम बहुत हेवी वाला दिखा रहे. जैसे कि उनको पसंद जो चीज़ आता है, हम वो रेट हमको मिल ही नहीं रहा है, जिसके कारण हमको ग्राहक छोड़ना पड़ रहा है. और सामान की भी कीमत बहुत बढ़ गई है, हमको फ़ायदा नहीं मिल रहा है. और <laughs> डिमांड लोगों की आर्टिफिशियल मूर्तियों की है ज़्यादा, लेकिन डिमांड के साथ वो पैसे नहीं देना चाह रहे ना, ये है मेन बात. और मूर्तियों के ऑर्डर बहुत है, लेकिन रेट की वजह से हमको छोड़ना पड़ रहा है काम. महादेव रूप, गणेश रूप, विश्व रूप, हनुमान जी के पंचरूप, नारायण जी के अवतार, कूर्मा अवतार, मछली अवतार, शिव तांडव, हमारे यहाँ पे सभी प्रकार के मूर्तियाँ बनाए जा रहे हैं.
मेरे भाई के साथ हम रहते हैं, हम सब मिलके काम करते हैं. हम पिछले 21 साल से गणपति, देवी, दुर्गा माता सभी हमारे पास सभी प्रकार की मूर्तियाँ बनाई जाती थी. तो हमारे को हम यहाँ पे गवर्नमेंट कॉलेज के सामने में बल्लारशाह रोड, इस साल हम 2025 में आए हैं, तो हमारे को काफ़ी अच्छा रिस्पांस मिला है पहले साल के हिसाब से. तो बेस्ट से बेस्ट देने की हम कोशिश करते हैं और हमारे पास चाहे छोटे आए बड़े आए, हम सभी काम लेते हैं.
नमस्कार. गणेशोत्सव दरवर्षीप्रमाणे यावर्षीही साजरा करून राहिलेला आहे, पण मूर्त्याच्या किमतीमध्ये दरवर्षी जी वाढ व्हायला पाहिजे ती वाढ झालेली नाही आहे. पण मात्र जो मटेरियल लागतो गणेश उत्सवासाठी, जे माती आहे, बॉटम आहे, खनिज आहे, लेबर पेमेंट आहे, तर तो त्याचा 10 ते 12% असा वाढलेला आहे. आणि POPच्या मूर्तीमुळे जे छोटे मोठे आणि जे मातीकाम करणारे जे कारागीर आहेत, जे मूर्तिकार आहेत, त्यांना फारसा असा फायदा झालेला आहे. कारण की प्रत्येक मटेरियल त्यांनी प्रोव्हाइड करू शकत नाही आणि POPमुळे जे प्रदूषण पण होतो आणि मूर्ती विरघळत नाही आणि त्यानंतर ते विसर्जनानंतर ते विटंबना होतो, ते थांबली आहे.